इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर हे बघू शकता, या चिंच खायला मस्तपैकी चिंचाचा गोळा बनवलाय आणि पिऊ बी आमची गोळा खायली. लय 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 भारी लागते. हे बघा, तोंडाला पाणी सुटन तुमच्या पण बघून. हम्म, एकदम मस्त लागायचं. बघा अजून चिंच गोड आहे का ठेवल्यामुळे गोड लागायली?
मीठ टाकले ना, त्यामुळे मुरली. आंबटच आहे चिंच. मुरली.
अशी लय आंबट लागत असून.
हम्म.
मीठ सांडन, हे मीठ सांडवीन बरं का तवा शिवून.
अगं, सांडवशील.
आईन भाऊ आले भाऊ तिकडं आले बाजार घेऊन. हम्म.
हात लावू नको, काढ.
तर फ्रेंड, मी काल ड्रेस आणलाय घागरा अल्बम सॉन्गसाठी आणि त्याची चैन तुटली होती घालताना. तर आत्ताच आले जस्ट आणि भाचीला घेऊन चिंच खात बसले. तिकडे जनावर वाट बघतात मका टाकायला. तर मी ज्या ठिकाणी गेले होते तिथले सगळे व्हिडिओ मी शूट केलते, पण माझा मोबाईल पूर्णपणे हँग होतोय, त्यामुळे मी दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये त्यांच्याच केलते. त्यांनी काय मला पाठवलं नाही, त्यांचा पण मोबाईल पूर्ण व्हिडिओने गच्च भरला होता, त्यामुळे ते डिलीट करायला गेले. काही काही व्हिडिओ होतं त्यांच्याकडून सगळे व्हिडिओ डिलीट केले, त्यामुळे पुढं काय झालं ते मी दाखवू शकले नाही, बट सॉरी. आणि मोबाईल हँग होत असल्यामुळं मला व्हिडिओ काढायला जमत नाही आहे जास्त, त्यामुळे माझे जास्त व्हिडिओ येत नाही आहेत. बघा आता चिंचावर मीठ टाकलंय, लईच भारी लागायली चिंच, दुपारी खायला पाहिजे चिंच. तिला खाय तो बघ ती कसं करायली.
बघून माझं मुलांची तरी मग मोठा गोळा दिला, एक मोठे गोळा होता का त्याचा तेवढा त्या दोघाला.
दादाने बी घेतला, ते बी खाते का?
हम्म.
चल दादाकडे जाऊ.
मी आणायला पाहिजे होत्या अजून तिचं तिथे ठेवलं मी, म्हणलं नाहीत, म्हणलं काय करायचं तेवढं कोण खाणार आहे.
आणाय पाहिजे होत.
असल्या नव्हत्या, असे आकडे होते पिकलेले, लईच गोड.
हम्म. हम्म. हे कोणी करून ठेवलंय?
त्या संजू आकाने
ती कुठले चिंच त्यांची?
आहेत ना तिथं जवळच.
लय आंबट चिंच लागायली. तर पूर्ण व्हिडिओ माझा बघा, बरंच काही बोलायचे मला. तर फ्रेंड बघू शकताय मका कशी आली आमची, एकच नंबर. आता ही मका काय त्या दिवशी मी इथं कापली होती, आता पण बघू शकताय मी विळा घेऊन आले मका कापायला. हे बघा माझं चप्पल तुटले पार, चप्पल नाही शूज घालून आले. एवढी छान मका आली आणि मकाचे कणस पण भाजून खायला लय भारी. बघा ही एकच नंबर मका आहे. आपण बघूया कसं झालंय ते. हे बघा अजून कवळे कणस, भाजून खायासारखं तर काही झालं नाही. आ? आता मी लागले मका कापायला म्हशीला आमच्या. पिवडे दसकट लागन पायाला.
अगं खाली टाक, फोन आलाय.
बघू शकताय मका आणली आणि अशी पैकी कापून टाकली, तुकडे बारीक बारीक करून म्हशीला खावे खायला यावे असे तुकडे केले. खा ग माय खा, फक्त शेणानं भरवू नको.
मारायला लागले हे. आई म्हणते पुन्हा मीठ टाकली नाही, टाकू बी देत नाही. आल्या की हट. हा ग माय माझी, मारायचं पडतंय का तुला बी माईवणी? हा असे असे कान कापून घेईन, कर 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 कर. हा गपची, त्याला पण टाकावं लागेल थोडं थोडं. बाय काय गेलीस? कशाची भाजी? औ
तांदूळ इकडे तिकडे आल्यात का भाज्या इथं फुलाची.
तांदूळच्याची गावसायली का भाजी?
मरणाची आहे बघ की जरा नीट. मला ती वांग काय काय उचलत नाही एकराचं काढ.
तुला काय झालं? टरटर आरडा आणायले की जणू.
मग टाक झाली पण. तुला मार.
लेकरायचं नाव काढती म्हणजे लेकराची आठवण येते खाण्या गणिस,
त्यांना कमी व्हायची. आता काय करावं, नाही इलाज. तिथून मग पाऊल वडत नाही अलीकडे.
खाण्या गणिस मला तर त्यांची ध्यान येते.
तसंच आहे दुसऱ्याला, पण आता इलाज आहे का काही?
हे जिलबी भजे आणले बाबा खायला. ह्याच्यात काय आणलंय?
धर काही बी धावून, काही बी धावून काय नाही भिकारी.
दे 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 भिकारेवणी. अगं लहानपणीची आठवण आहे किती, लहानपणापासून खायला आणती.
ते लहानपण गेलं, आता नको दाखवू.
आता बी बघा आई आमची कशी खायला आणती, या लहानपणापासून मोठे बी झाला तरी लहानच समजून खायला आणती.
हम्म.
हे बघा ह्याला बी मजा वाटायली खायला, गोड गोड जिलबी खायला. ह्याच्यात काय आणलंस?
माशाला दर खाईन समोसा.
मला भजे आवडतात भजे.
ते याच्यात बघ. समोसा बघ.
माळवं लय आणलंस बक्कळ.
काय करू मग आता? साधं साधं जाणं होत नाही.
पेढा दे पेढा.
वाळून जाते ती.
वाव पेढा, मस्तपैकी पेढा आणलाय. भजी आणले, तिकडं जिलबी आणली. पेढा खा ग माय पेढा. दादाला एक लय पेढा आवडते. हो आलीच बघ त्याचं ध्यान मला.
पेढा खा.
स्वीट होममध्ये आता एका दिवशी पेढे घेऊन देणार आहे त्याला असलेच.
आणि ती प्याड नाही, ही प्याड बघ कसं चविष्ट आहे.
हम्म
आहे का खव्यासारखा लागतो. तिथला द्यावा लागतो पन्नासला पाव किलो येते.
एखाद्या मंगळवारी घेतला तर जाय विचारून द्यायचा जाऊन.
हम्म हम्म हम्म.
काय करणार आहे?
त्याला मी काय करतो?
आता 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 माझी ओ
सांडविली जिलबी.
रे, हं, खा. थोडं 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 हं. एकच घास खाल्लाय ना जिलबीचा, पळून गेलं.
समोसा पण एकच ना.
हा, आता मी खाणार आहे भजे जिलबी मस्तपैकी. तुम्ही खाल्ले का?
हम्म.
एक समोसा बी आणलाय.
आता आलीच का काय तू? तिने आणले होते, तिने एक खाल्ला मी.
अगं आहे, आपल्याला बनसाळेमध्ये दुकान नाही ज्वेलरीचं, म्हणून थांबले होते मी गाळा बघत.
ह्याला
दुकान टाकावं म्हणायले ज्वेलरीचं बनसाळीत.
काय ऐकणार आहे ग गिराईक?
तिथे चलत असते काय आहे तिथं?
आंब्याला तरी जमतंय.
अगं भाडं कमी बनसाळीमध्ये.
नाव ठेवायला लोक काय तिथे चलत असते हो?
मित्रांनो, आईनं बाजारावरून खूप खायला आणलं होतं, तुम्ही तर बघितलंय. तिला व्हिडिओमध्ये लाज वाटायली म्हणून मी व्हिडिओ कट केला. आणि हे बघा, मी डाळे खात होते तर कुत्रं पळत आलंय, त्याला वाटायला मी काय खायले की, इथं त्याला एक हरभरा टाकला होता, तो खाल्ला नाही. इथं कानाटाव करून बघत उभारले. काय ग पिऊ? हे बघा, ही भाची माझी रडत आली माग. हे बघा, हाय कर, हाय बांडे इकडे. कुत्र महागारी महागारी पळायला की रडायले. कुत्र काय खातोय होय ग माय. चला पापा, ती गेला आपला कुत्तू बांडे आहे, ती कुत्तू बांडे. हा बाबा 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 बाबा, ऍक्सिडेंट झाला. कुकू ना ग, आता कशाला कुकू, भ्या लागलीच की त्याला. म्हण की कुकू, जा घरात पळ, कुकूच भी वाटायलय. तर फ्रेंड, माझा मोबाईल फार ब्लर झालाय. रत्नासारखी जतन केली चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी. काय ते ठेव डोळ्यात घुसवची, ठेव ते टाक तिथं. हा ये इकडं. शाबास, हाय कर. तेव्हा का हाय कसं करते, तेव्हा का हाय कर, हाय कर, हाय कर. तेव्हा का बघा, हाय म्हणा, हाय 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 म्हणा. माझ्या पिलू जसं म्हणेन तसं करतंय ग माया, माझे सोनं ग माया, माझे सोनं पिलू माझं. पप्पी.
बाळ. तर फ्रेंड, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर मला व्हिडिओ पण काढू वाटाना, इतका मोबाईल घाण झालाय माझा. सगळे क्रॅच पडलेत मोबाईलवर, माझा काच खराब झालाय जास्तीत जास्त मोबाईलचा आणि मोबाईल हँग बी होतोय. तर मग लाईव्हला आले होते तेव्हा सगळ्यांनी एवढ्या छान छान कमेंट केल्या, मला खूप भारी वाटलं. तर असाच सपोर्ट, असंच प्रेम तुमचं राहू द्या. सगळ्यांनी विचारलं मला तुझं शॉर्ट फिल्म कधी येणार आहे, तर माझं शॉर्ट फिल्मला अजून चार दिवसानंतर शूट होणार आहे. आणि असं पण विचारलं की अल्बम सॉन्ग कधी येणार आहे. अल्बम सॉन्ग दहा तारखेला शूट होणार आहे. अल्बम सॉन्ग तुम्हाला बघायला थोडा वेळ लागणार आहे, दहा पंधरा दिवस टाईम आहे. शूटच दहा तारखेला होणार आहे, तिथून पुढे एडिटिंगलाही वेळ लागेल थोडा, त्यामुळं थोडा वेट करा. आणि चॅनलला नवीन असेल कोणी तर पटापटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मग बोलले नाही म्हणून लगेच राग राग असं नाही म्हणायचं की पुष्पा बोलत नाही आणि आता आम्ही हिला अनसबस्क्रायबर करतो, असं नका करू प्लीज. तुम्ही माझे फॅन असाल किंवा आहेत तर माझ्या चॅनलला सपोर्ट नक्कीच करा.